गेले आणि तिथं गेल्यानंतर येशू रडला. तिथं गेल्यानंतर येशू रडला. आणि बायबलमध्ये सर्वात छोटं शब्द आहे, बायबल सर्वात छोटं वचन शब्द आहे, येशू रडला. म्हणजे जीवन त्याला महत्वाचं नव्हतं एका प्रकारे जर पाहिलं, पण मरण त्यासाठी खूप महत्वाचं होतं. म्हणजे जीवन सर्व जगतात, म्हणून मृत्यू म्हटलं तर लोक रडतेच आणि देव पण रडला. आणि तिला म्हणतो, येशूला म्हणतो, हे मार्था ने उससे कहा, मैं जानती हूँ कि अंतिम दिन में पुनरुत्थान के समय वह जी उठेगा. यीशु ने उससे कहा, पुनरुत्थान और जीवन मैं ही हूँ, जो कोई मुझ पर विश्वास करेगा वह यदि मर भी जाए तो भी जिएगा. म्हणजे देवाला ना माहीत आहे की दोन मृत्यू आहे. म्हणजे आपण अशा प्रकारे बोलू शकतो की त्याला माहीत आहे की हे जे जीवन आहे, हे जे मरण आहे, हे एक सुरुवात आहे. हे काय आहे? सुरुवात आहे. कधी कधी असं देवाला वाटतं ना का हा व्यक्ती माझ्यासोबत असायला पाहिजे. कशाला? हा पृथ्वीवर लई त्रास आहे याले, हा पृथ्वीवर याले लई त्रास आहे, तर हा माणूस माझ्यासोबत राहायला पाहिजे त्याच्यामुळं. किंवा दुसरी गोष्ट का बा त्याचं इथं काम संपलं, त्याची इथं वेळ संपली, म्हणून तो माझ्यासोबत तिथं राहायला पाहिजे, असं देवाची इच्छा असते. पण प्रॉब्लेम असा होता की देव स्वतः तिथं हजर आहे मग, आणि प्रभू येशू ख्रिस्ताला देवाकडे जायची, ते प्रभू येशू ख्रिस्ताचा मृत्यू क्रुसावर होणार तर देव त्याला माहीत होतं आणि ते त्याचा प्रभू येशूचा मृत्यू व्हायचा होता, मग तो तिथं स्वर्गात जायचा होता. तर म्हणून तो काय करतो, तिथं येतो. आता माझी भेट त्याच्यासोबत होणार नाही, मग तिथं येतो आणि तिथे येऊन हे म्हणतो, ती म्हणते, यीशु ने कहा, पत्थर हटाओ. उस मरे हुए की बहन मार्था उसे कहने लगी, हे प्रभु, उसमें से तो अब दुर्गंध आती है, क्योंकि उसे मरे हुए 4 दिन हो चुके हैं. यीशु ने उससे कहा, क्या मैं तुझसे नहीं कहा था, यदि तू विश्वास करेगी तो परमेश्वर की महिमा देखेगी? तब उन्होंने उस पत्थर को हटाया. यीशु ने आंखें उठाकर कहा, हे पिता, तेरा धन्यवाद करता हूँ कि तू ने मेरी सुन ली. मैं जानता हूँ कि तू सदा मेरी सुनता है, परंतु जो भीड़ आसपास खड़ी है उसके कारण मैंने यह कहा है, जिससे कि वे विश्वास करे कि तू ने मुझे भेजा है. यह कहकर उसने बड़े शब्द से पुकारा, हे लाजर, निकल आ. जो मर गया था वह दफन से हाथ पाव बांधे हुए निकल आया और उसका मुंह अंगोछे से लिपटा हुआ था. यीशु ने उससे कहा, उसे खोल दो. म्हणजे गेला आणि काय म्हटलं?
निकला.
लाजर तू बाहेर निकला, लाजर तू बाहेर ये. आता आपण असं हे पेटीमध्ये टाकतो. आता पेटीमध्ये टाकायची प्रथा हे इंग्रजांची आहे, आपली नाही. आपले मातीत देतो.
हे तिथं बर्फ वगैरे खूप राहते, तर तिथं लवकर शरीर सडत नाही, म्हणून लवकर सडायला पाहिजे म्हणून पेटी आहे. पेटीचं असं काही महत्त्व नाही आहे. आणि येशूच्या काळामध्ये गुफा राहायच्या, डोंगराच्या गुफा राहायच्या, ते टाकून द्यायचे आणि दगड टाकून द्यायचे. तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रथा आलेल्या आहे. आणि आपणही विचार करतो की लवकरात लवकर शरीर हे कुजलं पाहिजे आणि नंतर मग हे पेटी सोडून मग त्यात दबून जाते. त्यामुळं आपल्याला वाटतं की इकडं जर समजा पाणी हे त्यामुळं नाही होत, शरीर जेवढा लवकर डिकम्पोज झालं तेवढं बरं आहे. तर तेव्हा त्या गुफेमध्ये त्याला ठेवतं, तो बाहेर आला, बाहेर आला, जिवंत झाला. आणि हे मार्था एकदम आश्चर्य करू लागले की माझा भाऊ जिवंत झाला. आणि तो जिवंत काही दिवस राहिला आणि त्याच्यानंतर तो पुन्हा मेलाच असेल ना. प्रभू येशू ख्रिस्त मरण त्यानंतर तोही मेला. आता तो लाजर काही जिवंत नाही आहे, तोही मेला. तर प्रभू येशू ख्रिस्ताने हे याला जिवंत करायच्या पहिले एक शब्द विचारला, तू जर विश्वास करशील तर तू देवाची महिमा बघशील आणि पुनरुत्थान आणि जीवन मीच आहे. मग त्याच्यानंतर प्रभू येशू ख्रिस्तही मरण पावला क्रुसावर, पण प्रभू येशू ख्रिस्त तिसऱ्या दिवशी जिवंत होऊन स्वर्गात गेला. मग हे सर्व चिन्ह दाखवण्यासाठी, हे समजून सांगण्यासाठी, मानव जातीला हे समजून सांगण्यासाठी का बा माणूस मेलेला पुन्हा जिवंत होऊ शकते, मेलेला माणूस हा पुन्हा जिवंत होऊ शकते, हे उदाहरण दाखवण्यासाठी लाजराला जिवंत करण्यात आलं. मग आता हे मरण पावले, आता हे मरण पावले तर याचा अर्थ असा आहे की लाजराला जसं जिवंत केलं तसं हे व्यक्ती विश्वासात मरण पावले तर हे व्यक्ती काय होईल, जिवंत होईल. कारण तुम्हाला सर्वांना माहित आहे, सर्वच ग्रंथांमध्ये लिहून आहे की आत्मा हा काय अमर आहे, शरीर हे काय मृत आहे. तर शरीराचा मृत्यू हा काय पहिला मृत्यू आहे आणि आत्मा नरकात जाणं हा दुसरा मृत्यू आहे. कळलं तुम्हाला काय म्हणताय मी? पहा, माणूस मरत नाही, त्याचं शरीर मरते. आता हे जे बाबाजी इथं मरण पावले, तुम्हाला काय वाटतं की घरात मेले का हे? नाही, हे फक्त त्यांचं घर होतं. हे जे शरीर आहे हे घर आहे, ह्या घरामध्ये माणूस राहते. मग हे घर सोडून माणूस गेला का हे शरीर निर्जीव होऊन जाते आणि त्याचा आत्मा कुठं राहते? राहते वाट पाहत नरकात किंवा स्वर्गात जायची. मग देवाने असं सांगितलं की बाबा मी तुम्हाला सांगतो ही एक दिवस आहे, सर्वांचाच आहे. नीतिमत्वाने, चांगल्या विश्वासाने, नीतिमत्वाने पवित्र जीवन जगणाऱ्या धार्मिक अशा माणसाला देव सुख लोकात स्वर्गात घेऊन जातो. आणि एक जो पापी मनुष्य आहे, नेहमी वाईट जीवन जगतो, मायबापाला त्रास देते किंवा घाणेरडे कामं करते, समाजाला त्रास आहे, कुटुंबाला त्रास आहे, स्वतःलाही त्रास आहे लेकाचा, मग असे जे न ऐकणारे असे पापी आत्मे कुठे जाते? नरकात जाते. हे सर्वांना माहित आहे आपल्याला. ह्या सर्व गोष्टीवर, ह्या गोष्टीवर मग तो शिकवण्याचा प्रयत्न करतो प्रभू की बघा, मी जसा तिसऱ्या दिवशी जिवंत झालो आणि जसं मी लाजराला जिवंत केलं तसाच मी एक दिवस काय होणार आहे, येणार आहे.
तसा मी एक दिवस येणार आहे. आणि जेव्हा मी येईल तेव्हा हे जे मेलेले आहे, काही पाण्यात गेले, काही अग्नीत गेले. आता तुम्हाला काय वाटते, याच्यातच पेटीतच दिलं म्हणून किंवा याच्यात दिलं म्हणूनच स्वर्गात जाणे का नाही, असं नाही आहे. माणूस मेल्यानंतर हा मातीत जाते आणि मातीतून कुठे जाते? हवेत जाते, पाण्यात जाते, अग्नीत जाते, समुद्र कुठे जाते त्याचा अंश. परंतु कुठेही जाव, एखादा व्यक्ती चांगला व्यक्ती जवळून मरते, मग त्याचा खतम झाला का तो? नाही. हे आपला विश्वास आहे का एक दिवस जेव्हा प्रभू येशू ख्रिस्त येईल का बा हा पेटीतला माणूस पेटीतच आहे असं वाटतं आपल्याला, है ना, इथून उठून आला बा असं विचार वा. काही लोक गुफेत ठेवत होते का म्हणजे गुफेतूनच येईल बा तो, जसं लाजर गुफेतून आला. पण असं काही नाही, हे शरीर मातीचं आहे, मातीला मिळवते. पण महत्वाचं असं आहे की जेव्हा येशू ख्रिस्त वापस येईल, आता आमचा काऊन विश्वास आहे की येशू ख्रिस्त वापस येईल? येशू ख्रिस्ताचा जन्मही होणार आहे हे पहिलेच लिहून होतं. येशू ख्रिस्त कसा मरणार आहे हे पण पहिलेच लिहून होतं. आणि येशू ख्रिस्ताने जे जे म्हटलं ते आता आता होतच आहे. आताच आम्ही एक भविष्यवाणी ऐकली, पूर्ण झाली बायबलमधली, का इस्रायल हा देश आपल्या लोकांना वापस बोलवल. इस्रायल हा देश आपल्या लोकांना आपल्या देशात वापस बोलवल. <clears throat> आपल्या भारतामध्ये त्यांची एक जात होती, जसं आपली जात आहे ना, त्याची मनशे अशी जात होती नॉर्थ ईस्टमध्ये, कमीत कमी 1000-1500 लोक आहेत ते, 5000पेक्षा जास्त लोक आहेत त्यांची. इस्रायलचे लोक इथे येऊन गेले गुलाम, तिथं त्रास झाला होता. आता इस्रायलचे लोक भारतासोबत समझोता करून काय करत आहे, त्या लोकांना आपल्या देशात बोलवत आहे. किती वर्षानंतर? 2000 वर्षानंतर. त्यांनी टेक्नॉलॉजी डेव्हलप केली, रक्त तपासून चेक करते का हा आपला इस्रायलच्या जातीचा होय की नाही. आणि ते बायबलमध्ये भविष्याने पहिलेच लिहून होती का शेवटच्या दिवसामध्ये इस्रायल आपल्या देशातल्या लोकांना एकत्र करेल. मग ते येशूनं म्हटलेली गोष्ट पूर्ण होत आहे. मग ह्या सर्व गोष्टी पूर्ण होत आहेत. मग देव आपल्या लोकांना बरं करणार नाही का? मग आपल्याला उचलणार नाही का? मग